विद्यार्थी मित्र हो, इथे लक्ष द्या. आज आपण मराठीच्या तासामध्ये मराठी विषयाचा किंवा मराठी भाषेचा शिक्षक कसा असावा, त्याची गुणवैशिष्ट्ये कोणती असावीत याविषयी आजच्या तासाला आपण अभ्यास करणार आहोत. काही मुद्दे मी इथे क्लिअर केलेले आहेत, त्यामधील आपण एक एक मुद्द्यांचा विचार करणार आहोत. मराठी विषयाचा शिक्षक जो आहे त्या मराठी विषयाच्या शिक्षकामध्ये भाषाकार असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे भाषेवरती त्याचं प्रभुत्व असणं हे सुद्धा महत्त्वाचं असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर तिसरा जो आहे तो म्हणजे साहित्याचा व्यासंगी असणं महत्त्वाचं आहे. भाषेचा शिक्षक हा साहित्याचा व्यासंगी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे भाषेविषयी त्याला अभिमान असणं गरजेचं आहे. भाषेविषयी अभिमान असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे त्या शिक्षकाचं किंवा भाषेच्या शिक्षकाचं असणारं जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, या सर्व मुद्द्यांचा आजच्या तासाला आपण विचार करणार आहोत. यामधील पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे भाष्यकार. भाष्यकार म्हणजे ज्या वेळेला मराठीचा शिक्षक किंवा भाषेचा शिक्षक वर्गामध्ये अध्यापनाचं काम करत असतो त्यावेळेला गद्य, पद्य, व्याकरण यासारख्या गोष्टींचा त्या ठिकाणी अध्यापनासाठी उपयोग करावा लागतो. काही कविता शिकवाव्या लागतात, काही धडे शिकवावे लागतात, काही कादंबऱ्या असतात, काही व्याकरणाचा भाग असतो. हे करत असताना याचं ज्ञान त्या शिक्षकाला पहिल्यांदा असणं गरजेचं आहे. आणि कोणतीही गोष्ट ज्या वेळेला आपण विद्यार्थ्यांना शिकवत असतो त्यावेळेला ती आवडीनं जर शिकवली तर मुलंसुद्धा त्या ठिकाणी ती गोष्ट आवडीने आत्मसात करत असतात. आणि त्यामुळे त्या ठिकाणी जो प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे भावनेचा प्रश्न निर्माण होत असतो. कारण का तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच धड्यांमध्ये कवितांमध्ये भावनेशी संबंधित लेखन हे केलेलं दिसून येतं. काही कवी भावनेवर आधारित कविता लिहितात, जसं की देशप्रेम असेल, आपल्या आईच्या मायेविषयी असेल, कोणत्याही प्रकारची भावनेशी संबंधित त्या ठिकाणी कवितेचं लेखन केलेलं दिसून येतं. धड्यामध्ये किंवा पाठामध्ये सुद्धा त्याच प्रकारचा उल्लेख हा केलेला दिसून येतो. त्यामुळे ज्या वेळेला भाषेचा शिक्षक वर्गामध्ये अध्यापनाचं काम करत असतो त्यावेळेला त्याला त्या भाषेचं किंवा भाष्यकार असणं त्याला गरजेचं आहे. म्हणजेच त्याला वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोचावं लागत असतं. ज्या वेळेला आनंदाचा क्षण असतो त्यावेळेला त्यांना आनंदानं तो पाठ शिकवला पाहिजे, घेतला पाहिजे. ज्या वेळेला एखादा दुःखाचा प्रसंग असतो त्यावेळेला त्या पद्धतीचं वातावरण करून मुलांच्यापर्यंत तो कंटेंट किंवा जो आशय आहे तो मुलांच्यापर्यंत पोहोचविणं गरजेचं आहे.
त्यामुळे भाषेच्या शिक्षकामध्ये भाष्यकार असणं गरजेचं आहे. समजलं? त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे भाषेवरती प्रभुत्व असणं. ज्या वेळेला वर्गामध्ये आपण विद्यार्थ्यांना शिकवत असतो त्यावेळेला वर्गामध्ये वेगवेगळ्या स्तराचे विद्यार्थी असतात. जसं की पाचवीची मुलं वेगळी, त्यांचं वय वेगळं, सातवीची मुलं वेगळी, त्यांचं वय वेगळं, त्यानंतर नववीची मुलं वेगळी, त्यांचं वय वेगळं. त्या मुलांच्या वयानुसार आपण त्या ठिकाणी वर्गामध्ये जेव्हा अध्यापनाचं काम करत असतो त्यावेळेला भाषा शैली आपली वापरावी लागत असते. प्रत्येक भाषेवरती, प्रत्येक कंटेंटवरती किंवा जो आशय विद्यार्थ्यांच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहेत कवितेच्या माध्यमातनं किंवा धड्याच्या माध्यमातनं, व्याकरणाच्या माध्यमातनं जो काही आपण भाग मुलांना शिकवणार आहेत तो भाग व्यवस्थित समजावा यासाठी पहिल्यांदा त्या शिक्षकाची भाषा शैली ही व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता व्यवस्थित असणं म्हणजे काय, तर पहिलं म्हणजे त्याचे उच्चार व्यवस्थित पाहिजे. जे शब्द विद्यार्थ्यांपर्यंत आपण फेकतो, प्रकट करतो, ते शब्द त्या शिक्षकाचे स्वच्छ पाहिजेत. कोणत्याही प्रकारचा अडथळा न करता, त्या मुलाला अडचणी येतील अशा पद्धतीचं विधान न करता स्पष्ट आणि साध्या भाषेमध्ये मुलांपर्यंत तो आशय आपल्याला मुलांपर्यंत पोहोचवायचा असतो. आणि त्यामुळे त्या ठिकाणी जेव्हा आपण हे करत असतो, शिकवत असतो, त्यावेळेला त्या भाषेचं प्रभुत्व जर त्या शिक्षकाचं चांगलं असेल तर त्या ठिकाणी अध्यापनाचं कार्यसुद्धा चांगल्या पद्धतीनं होत असलेलं दिसून येतं. समजलं? म्हणजे जो स्तर आहे, लहान गट असेल, मध्यम गट असेल किंवा वरचा गट असेल, ह्या दोन्हीही गटामध्ये ज्या वेळेला आपण अध्यापनाचं काम करतो त्यावेळेला त्या शिक्षकाचं भाषेवरती प्रभुत्व असणं गरजेचं असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तो साहित्याचा काय पाहिजे, व्यासंगी पाहिजे. त्याला विविध साहित्याची आवड पाहिजे. याचा अर्थ काय होतो, काही कविता असतात, काही कादंबऱ्या असतात, काही आत्मचरित्र असतं, काही लेख असतात, याविषयी पहिल्यांदा शिक्षकाला आवड पाहिजे आणि त्या आवडीमधून त्या शिक्षकाने काय केलं पाहिजे, त्याचा भावार्थ विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे चांगल्या रीतीनं करणं गरजेचं आहे. म्हणून त्याला प्रत्येक वेळेला साहित्याचा तो व्यासंगी किंवा त्याला आवड पाहिजे की एखादा धडा शिकवत असताना, एखादा पाठ शिकवत असताना त्या लेखकाविषयी अगोदर त्यानं माहिती घेणं गरजेचं आहे आणि ही माहिती घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या माहितीच्या आधारे तो पाठ शिकवत असताना आपण त्याला त्या लेखकाविषयी अजून जास्त डीपमध्ये माहिती किंवा खोलवरपर्यंत आपण ती माहिती मुलांपर्यंत पोहोचवू शकतो. याचा अर्थ काय होतो की त्यानं फक्त पुस्तकी ज्ञान त्या शिक्षकाने न घेता तो लेखक कोण आहे, त्या लेखकांचं आयुष्यभरामध्ये कोणकोणती कार्य केलेली आहेत, लेखनविषयक त्यांची प्रगती कशी आहे किंवा या पाठाव्यतिरिक्त अजून त्यांनी काय काय लेखन केलेलं आहे याची माहिती स्वतःहून त्या शिक्षकानं घेणं गरजेचं आहे. आणि ही फक्त घेऊन चालणार नाही, तर ती मुलांपर्यंत सुद्धा पोचवणं आवश्यक आहे. याच्यातून काय होईल तर मुलांना अधिक माहिती मिळू शकते, म्हणजे त्या पाठापुरती तर मिळेल.